एक असं एक सेगमेंट आहे, मोस्ट एक्सपेन्सिव्ह गोष्टी अशा, कारण सेलिब्रिटी म्हटलं की लोकांना असं बऱ्याच वाटतं की ह्यांच्याकडे खूप महागड्या गोष्टी असतील किंवा काही कलेक्शन आपल्या स्वतःच्या आवडीसाठीही असू शकतं.
हं. हां. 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 Right, right, right.
So असं एक सेगमेंट आहे माझं. पहिला प्रश्न आहे त्याच्यातला की पहिल्या चेकमधून विकत घेतलेली सर्वात महाग गोष्ट.
<chuckles> पहिल्या चेकमधून महाग गोष्ट विकत घेण्याच्या लायकीचा चेक नव्हता तो.
<laughs>
<laughs> कारण की मला हां, कितीचा होता मला आठवतही नाही. सो महागातली गोष्ट असं नाही. नाहीच.
पण तरी आपण पहिल्या चेकमधनं घेतलेली.
हां, पण पहिल्या पहिल्या चेकमधून घेतलेली I guess सगळ्यात महागातली गोष्ट पहिल्या चेकवरून घेतलेली होती, ती म्हणजे जो मिठाईचा बॉक्स होता ना, मी जो घरी नेलेला आणि त्याच्यापेक्षा महाग मी I guess petrol भरलं होतं.
हो.
सो ती सगळ्यात महागडी गोष्ट मी केली होती.
ओके. मला आत्तापर्यंत मिळालेलं हे वेगळं आणि वियर्ड उत्तर होतं.
सगळ्यात महागातली गोष्ट पहिल्या चेकवरून that was petrol. <chuckles>
<laughs> Okay. तुझ्याकडे असलेली सर्वात महाग गाडी म्हणजे कार असेल, बाईक असेल, काही असेल, सर्वात महागवाली अशी कोणती कार?
हां. हां. सगळ्यात महाग म्हणजे माझे वडील आणि मी जी वापरतो that is Volkswagen Vento, ती सगळ्यात आहे.
हं,
माझ्याकडे एक बुलेट आहे, ती आहे.
हं.
माझी एक गाडी होती which I gave away. तर अशा so Vento is my car.
Okay. तुझ्याकडे असलेलं सर्वात महाग घड्याळ कितीचं आहे आणि कोणतं आहे?
घड्याळ माझ्याकडे ॲक्चुअली हे जे मी डिझेलचं वापरतो that is 22,000.
हं. वॉव!
So हां, सो डिझेलचं आहे हे. सो हे पण मी का घेतलं होतं, कारण की माझ्या बहिणीला त्याच्यावरती एअर फ्रायर मिळत होता. बोल. सो तुम्ही म्हणता ना सेलिब्रिटीज हे असतात, हे घेतलं कारण की ह्याच्यावर 6,000चा एअर फ्रायर 2,000त मिळत होता.
आई शप्पथ!
म्हणून भारतीय असल्यामुळे, मी भारतीय असल्यामुळे, मराठी माणूस असल्यामुळे ते माझ्या बहिणीने हे केलं की ऐक ना, हे घड्याळ घे, कारण की 6,000चा एअर फ्रायर मला 2,000त मिळतो.
म्हणजे तू 22,000चा घड्याळ. हं.
आणि त्या एअर फ्रायरमध्ये तिने 2,000च्या गोष्टीसुद्धा नाही बनवल्या आहेत अजूनपर्यंत.
आई शप्पथ!
सो या
अंकिता ऐकत असेल आता.
तिला माहिती आहे, मी तिला गेले कित्येक वर्ष ह्याच्यावर टॉन्ट मारतोय.
अरे बापरे! ओके. तुला आत्तापर्यंत मिळालेलं सर्वात महाग गिफ्ट?
महाग गिफ्ट जे मी म्हणालो ना, माझे शूज आहेत, that is the most expensive gift I have received.
शूज. हं. Okay. स्वतःला गिफ्ट केलेली महाग वस्तू कोणती?
एक गोष्ट मी स्वतःला गिफ्ट केली होती ते म्हणजे दोन नाटकं बघायची होती मला
ओके.
लंडनमध्ये, ज्याचे तिकीट्स 25,000 रुपये असतात, 25,000, 30,000 रुपये, 20,000 रुपये.
अच्छा.
सो जे आपण ज्या विचार करतो लायन किंग, म्हणजे मी लायन किंग बघितलेला, मी फ्रोझन बघितलंय, मी अजून तिकडे 3-4 वेगवेगळी नाटकं बघितले ज्याच्यासाठी ऑलमोस्ट 1 ते 1.25 लाख रुपये खर्च होतात.
अशी महाग वस्तू जी विकत घेऊन नंतर तुला पश्चाताप झाला?
अशी महाग वस्तू जी विकत घेऊन पश्चाताप झालाय, खरं तर असं नाही आहे.
आवडली म्हणून महाग वस्तू घेतली पण ती वापरली नाही.
ही नाही, कधीच नाही.
तसंही नाही. आत्ता तुझ्या बॅगमध्ये किंवा तुझ्या जवळ असलेली महाग गोष्ट कोणती?
माझ्या बॅग किंवा माझ्या जवळ असलेली महाग गोष्ट कुठली? माझ्या एक्सेसरीज आहेत एकतर, कारण की मी त्या एक्सेसरीजवरती खूप खर्च करतो.
तुझ्या वॉर्डरोब मधलं सगळ्यात महाग आउटफिट कोणतं आहे?
सगळ्यात महाग आउटफिट कुठलं आहे? It must be one of the jackets. माझ्याकडे प्रचंड जॅकेट्स आहेत.
अच्छा.
मुंबईत राहून मी का जॅकेट्स घेतो मला हे माहीत नाही.
<laughs> आत्तापर्यंतचा सर्वात महाग स्टे कुठला आहे?
स्टे, सगळ्यात महाग स्टे मला नाही आठवत, कारण की मी प्रोडक्शनच्या पैशावर राहिलोय प्रत्येक जागी. सो <laughs>
शुभंकर.
आम्ही असे श्रीमंत होतो. सो आम्ही सगळे प्रोडक्शनवरती आम्ही यूज करतो.
Oh my God.
प्रोडक्शनने ठेवलेल्या जागेच्या व्यतिरिक्त सुद्धा one of the best places I have stayed in आणि वाडो सुसेगात म्हणून आहे, सो अमेझिंग प्लेस, तिकडे राहिलोय.
छान. वा.